नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि तुम्ही आता ज्या बाग पाहताय त्या बागेत बघा अशी कांदा लागवड पण झालेली आहे. 4 वर्ष पूर्ण झालेला हा बाग आहे. ह्याच्यामध्ये जवळपास 800 झाडापैकी 300 झाडाला अशा पट्ट्या बांधलेल्या आहे, जे तुमच्या समोर बघताय तुम्ही. तर अशा प्रकारे साईज आणि माल लागलेला आहे. हे बघा, बऱ्याचशा झाडांमध्ये माल लागलेला आहे. तरीही इथे कांदा लागवड का केली याचं कारण तुम्हाला मी सांगतो किंवा ते आपण जाणून घेऊया. हे बघा, साईजमध्ये काही बदल नाही आहे, म्हणजे कमतरता नाही आहे, साईज चांगली आहे. काहींमध्ये एक बोट जायला लागलं आहे, काहींमध्ये जात नाही आहे, काहींमध्ये 2 बोट पण आहे. तर बघा, कधीतरी काय होते की ज्यांना उत्पन्न लवकर पाहिजे असते त्यांना जर माल लेट आला, आपण जे म्हणू की 4 वर्षात बघा झाडाची हाईट एकदम 6 फुटाच्यापेक्षा कमी आहे, 5-6 फुटाचं झाड आहे, काही 7-8 फुटाचं आहे, त्याचा घेर काही खास नाही आहे. एखाद्याचं झाड बघा हे अशा प्रकारे पण आहे. इथे पट्टी जे बांधली, पट्टीने त्याला कसं तरी ॲडजस्ट केलं आहे, पण इथे सनबर्निंग तुम्हाला जाणवत नाही आहे. त्याचं कारण म्हणजे जे कांद्याला फ्लोचं पाणी चालू आहे कायम, त्यामुळे इथे सनबर्निंग कमी आहे. वायबाराचा थोडा अटॅक दिसतोय, पण त्याला काही पर्याय नाही आहे, हे ओव्हरलोड फळामध्ये ते होणारच. तर इथे कांदा लागवड आपण का केली, का करू दिली? शेतकऱ्यांची इच्छा होती की यावर्षी आपण काहीतरी कांद्यामधून उत्पन्न घेऊया. संत्रा बाग किती फुटतोय किती फुटला याचा अंदाज नाही. तर बाग तर चांगला फुटला होता, पण शेवटी शेतकऱ्याला वाटते की जोपर्यंत पूर्ण झाडं झुकत नाही, पांढरा पकड होत नाही झाडं, तोपर्यंत त्याला फुटला म्हणत नाही. तर इथे जवळपास 400 झाडाला अशी पट्टी बांधलेली आहे, काही झाडाला नाही बांधली. तर अशा प्रकारे आपण म्हणू की 400-500 कॅरेट तर कुठंच नाही गेले इथे. 400-500 कॅरेटचा माल असताना आपण इथे कांदा लागवड केलेली, हे तसं तर चुकीचंच आहे. पण आता इथे कांद्याला पण काही असं वातावरण इतकं खास नसल्यामुळं कांद्याचं पण पीक ते इतकं खास येणार नाही, साईज त्याची खास होणार नाही, कारण आता थ्रिप्सचा अटॅक सुरू झालेला आहे याच्यामध्ये. कांद्यामध्ये सो करपा आणि कांदा गाभ्यातला थ्रिप्स हा सगळ्यात मोठा इश्यू असतो. हे बघा, जर इथे ह्या गाभ्यामध्ये थ्रिप्सचा अटॅक आहे, थ्रिप्समुळे ते पात चाटल्या जाते आणि पात चाटल्यामुळं आपल्याला पातीमध्ये रस तयार होत नाही आणि त्याच्या कांद्याची साईज चांगली होत नाही. तर आता इथे आपल्याला 1.5 महिन्यामध्ये हा कांदा हार्वेस्ट होऊन जाईल, जमीन क्लिअर होऊन जाईल आणि 2 महिन्यात आपल्या संत्रा पण तयार होत आहे.
तर याला चांगली साईज झाली पाहिजे आणि एवढा माल गेल्यानंतरही ही झाडं चांगले राहिले पाहिजे, ताकदवान राहिले पाहिजे. ह्याच्यासाठी सगळ्यात मोठं आपल्याला काम करावं लागेल की याला वॉटर सोल्युबल देत राहावं लागेल, कारण झाडात पहिली जी ताकद होती ती सगळी फळांनी आता घेतलेली. हे फळं हार्वेस्ट झाल्या झाल्या, फळं जेव्हा हार्वेस्ट होईल त्याच्यानंतर झाडाची अवस्था बिकट होऊ शकते. आणि जमीन तुम्ही बघताय खूप हलकी आहे, दगडाळ जमीन आहे, चांगल्यापैकी हलकी जमीन आहे. इथे बुरशीचा इफेक्ट तुम्हाला खूप कमी जाणवतो आहे, जे असे झाडं आहे पिवळे, कारण इथे पाणी निघून जाते. पाऊस तर यावेळेस भरपूरच झाला आहे. हे जे डोंगर भाग दिसतोय ह्या डोंगरातून भरपूर पाणी येऊन इकडे वाहत होतं, म्हणजे पाय फसत होते या रानामध्ये. तर अशा कंडिशनमधून आपण हे झाडं वाचवून आता अशा कंडिशनला आले की पुढच्या 2 महिन्यामध्ये आपल्याला हार्वेस्टिंग भेटून जाईल. तर सांगायचं तात्पर्य की ती काय की तुम्ही आंतरपीक करा, पण झाडाची काळजीही तेवढीच घ्या. आता हे आंतरपीक चुकलेलंच आहे, 100% चुकलेलं आहे, कारण ह्या झाडाच्या बुडात जे कांदा लावला आहे त्याची साईजही होणार नाही, ते आपल्याला हातालाच येणार नाही, रोपही वाया गेलं आणि सगळं झाडाला पण डिस्टर्ब झालं. त्यामुळं आता हे जी चूक यांनी केली किंवा जो निर्णय यांनी घेतला असं म्हणू आपण, तसा निर्णय शक्यतोवर शेतकऱ्यांनी घेऊ नये. 6 महिने शेतकऱ्याला वाटत होतं की आपल्याला संत्र्यातून काही उत्पन्न भेटणार नाही चांगलं, आणि कांद्यामधून निदान बाबा याच्यामध्ये बऱ्यापैकी खर्च काढून 2 पैसे मिळतील, 2 रुपये मिळतील, 2 पैसे नाही, पैसे चालत नाही आता, तर 2 रुपये मिळतील आणि तेवढंच आपल्याला पुढच्या वर्षी संत्र्याला लावायला सोपं होईल. तर नशिबाने संत्र्यामध्ये त्यांना खूप चांगले पैसे होणार आहे, कारण संत्र्यामध्ये प्रति झाड 1-2 1-2 कॅरेटचा माल आहे. आपण असं जरी ॲव्हरेज पकडला 1 कॅरेटचा तर 400-500 कॅरेट तर इथे मोकळ्या मनाने निघणार आहे. आणि यावर्षीचा बाजारभाव बघता 4-5 लाख रुपये होणार. कांद्यामध्ये त्यांना किती होईल हे सांगता येत नाही किती, असं काही ठिकाणी कांदा चांगलाही आहे, पण कांद्यापेक्षा संत्र्याचं पीक एकदम बेस्ट आहे. आता इथे वरच्या प्लॉटमध्ये बघा झाडं लहान दिसते तुम्हाला, तर हा प्लॉट बऱ्यापैकी लहान आहे, याच्यापेक्षा वरचा प्लॉट जो आहे त्याच्या वरची पट्टी ती चांगली आहे, ही खालची पट्टी पण चांगली आहे. त्यामुळं मिक्समध्ये आपल्याला ह्या वर्षी कसा तरी हा माल हार्वेस्ट करायचा आहे. न्यूट्रिशन एकदा बेसल डोस झालेला आहे, याच्यामध्ये वॉटर सोल्युबल अजूनपर्यंत झालेलं नाही, कारण टाकायला वेळच नाही मिळाला. तर आता इथून पुढं आपण पुढचे 1.5 महिने, 1.5 महिना याला वॉटर सोल्युबल असो किंवा स्प्रे असो, हे थोडेसे लवकर लवकर घेणार आहे. आणि हा आपला जो कमी अधिक फुटलेला बाग आहे हा आपण हार्वेस्ट करणार आहे. धन्यवाद.